वजन कमी करायचं आहे, पोट खूप सुटलेलं आहे, वय खूप जास्त आहे किंवा कमी आहे तरी वजन जास्त आहे. आता आम्ही काय करतो, आमच्याकडे वेळच नाही आहे, गार्डनमध्ये तासन तास चालत राहतो, जेवल्यानंतर वॉक करायला जातो बाहेर, तरीसुद्धा वजन काही कमी होत नाहीये. तर कसं कमी करावं? आणि हे पाय खूप दुखतात, गुडघे खूप दुखतात, त्यासाठी कोणते एक्सरसाइज कराव्या की जेणेकरून आम्हाला वजन सुद्धा कमी करता येईल आणि आम्हाला आमच्या गुडघ्यांना त्रास सुद्धा होणार नाही. पाय खूप दुखतात, चालल्यावरती जास्त दम लागतो, काय करावं काही समजत नाहीये. तर आज मी तुम्हाला नाही ते तुम्ही तासन तास बाहेर चालत राहता ना, त्याच्यापेक्षा तुम्हाला मी आज जे व्यायाम सांगणार आहे ते जर तुम्ही माझ्यासोबत केले ना, तुम्हाला पूर्ण दिवसभर एवढं फ्रेश वाटेल, तुम्हाला अजिबात आळस येणार नाही, सगळी कामं तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकणार आहात. आता काय होतं की आपण एखाद्यावरती अवलंबून राहतो, म्हणजे आता आपला समजा जास्त वय झालेलं आहे तर आपण आपल्याला आपली कामं दुसरं जण कोण करेल ह्याच्यासाठी वाट बघत राहतो. कशाला? जर तुम्ही स्वतःला फिट ठेवलं, व्यवस्थित हेल्दी राहिलात, दररोज तुमच्या शरीराची हालचाल केलात, काहीही कोणाचीही गरज लागणार नाही, स्वतःची कामं स्वतः करू शकणार आहात, कितीही जास्त वय होऊ द्या. मी माझ्या क्लासमध्ये ना ज्यावेळेला महिला यायच्या, एवढ्या त्यांना कंटाळा यायचा एक्सरसाइज करायला, दुसऱ्या दिवशी परत आज एक्सरसाइज केली, पुन्हा दुसऱ्या दिवशी यायच्याच नाहीत, आळस आळस, एवढा आळस भरलेला अंगामध्ये. त्यांना फक्त एवढंच सांगितलं की तुम्हाला फक्त दररोज किमान 15 दिवस तरी यायचं आहे आणि एक्सरसाइज करायचे आहेत. बघा तुम्हाला तुमचा आळस तुमचा दूर होतो की नाही, नक्की होणार आहे. आणि सेम तसंच झालेलं आहे. त्याच महिला आता कंटिन्युअली सगळ्या एक्सरसाइज करतात, सूर्यनमस्कार सुद्धा घालतात, एवढं त्यांना फ्रेश. सगळी घरी गेले ना ते लोक की सगळी कामं करतात. त्यांना पहिला आळस यायचा, काम करायचं वाटायचं नाही, बसून राहावंसं वाटायचं, घरातले लोक ओरडायचे. आता त्याच सांगतात की आम्ही पटापटा आमची सगळी कामं आवरतो. तर तुम्हाला सुद्धा हे करायचं असेल ना, तर जे आज व्यायाम सांगेन ते तुम्हाला करायचे. चालताय ना, गार्डनमध्ये चालायला जाताय ना, त्याच्यापेक्षा हे करा, किंवा जेवल्यानंतर जरी केले तरीही चालतील. फक्त लगेच करू नका जेवल्या जेवल्या, थोडा वेळ अर्धा तास बसा आणि त्यानंतर करा. हा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की सुरुवातीला अजिबात घाई करायची नाहीये. असं नाहीये की आज दाखवले म्हणून आजच तुम्हाला 50 काउंट करायचे, नाही, सुरुवातीला अगदीच 10 किंवा 20 वेळापासून काउंट करा. तर चला सगळ्यात पहिल्यांदा दाखवते काय करायचंय. पायांमध्ये असं गॅप ठेवा, जिथे कुठे असाल तिथे तुम्हाला ही एक्सरसाइज जमणार आहे. हात वरती क्लॅप करायचे आहेत, 1, पुन्हा हात खाली आपल्या मांड्यांवरती क्लॅप करायचे, 2, टाळ्या वाजवायचे, 3, 4, 5. यामध्ये तुमच्या पूर्ण हाताची मुवमेंट होते की नाही बघा. जर हातावरचा फॅट खाली लटकत असेल तर तो कमी होणार आहे, इथे बॅक साईडचा फॅट तो कमी होतो. दररोज जर ॲक्टिव्हिटी केलात ना, त्या ज्या भागाला आपल्याला स्ट्रेच केलात ना, ज्या वेळेला चरबी स्ट्रेच होते, ताणली जाते, त्यावेळेलाच तुमचा फॅट कमी होणार आहे. तुम्ही करतच नाही तर तुमच्या शरीरावरची चरबी कशी कमी होईल, होणारच नाही. त्यामुळे तुम्हाला हे कंटिन्यूमध्ये करायचंय 20 वेळा. हा, आणि 15 दिवस झाले की बरोबर तुम्हाला ह्याचे 40 किंवा 50 काउंट करायचे.
खूप छान आणि सोपा व्यायाम आहे. इनहेल, एक्झेल, श्वास घेतला, हात खाली आले तेव्हा श्वास सोडून दिला. आता हा झाला व्यायाम की आपल्याला दुसरा व्यायाम काय करायचंय, सगळे व्यायाम तुम्हाला सोपे सांगणार आहे, जमणार आहेत. काय करायचंय, पाय एकत्र ठेवायचे आणि आपला पाय आपल्याला उजवा पाय आपल्याला साईडला घेऊन जायचंय, हात वरती, पाय साईडला गेला, हात वरती. इनहेल, एक्झेल. आता आपल्या डाव्या साईडला जायचंय. Inhale, exhale. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 7 6 6 5 5 4 4 3 3 2 2 1. बघा किती सोपा आहे, जमणार आहे. तुम्ही करणार त्यावेळेला तुम्हाला जमेल ना. 10 पासून काउंट करा, चालेल. सुरुवातीला थोडं शरीर दुखेल, दुसऱ्या दिवशी त्याच एक्सरसाइज करा, बघा किती छान वाटतं, पूर्ण बॉडी हलकी हलकी वाटणार आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना हे असे इंटरलॉक करायचे बघा असे, आणि हात पूर्ण वरती सरळ, हा, आणि पायांचे तुम्हाला पूर्ण टाचा वरती उचलायचे आणि तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये वॉक करायचंय, म्हणजे तुम्हाला असं चालायचंय. 1 बघा 2, पूर्ण पाय तुमचे ना ताणले जातात, स्ट्रेच होणार आहेत चांगले. पुन्हा रिव्हर्समध्ये यायचंय पाठीमागे. थोडासा सुरुवातीला वाटेल बॉडी बॅलन्स होत नाहीये, ठीक आहे ना, 4-5 वेळा करा, पुन्हा दुसऱ्या दिवशी 4-5 वेळा करा. एकदा ह्या पायांना सवय झाली ना की व्यवस्थित जमणार आहे. हा, जेवढा पाय तुमचा वरती येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा रिव्हर्समध्ये जायचंय, तुम्ही रिव्हर्स सुद्धा जाऊ शकता असं. अँड रिलॅक्स. बघा किती छान आणि सोपा व्यायाम आहे. यामुळे तुमचं पूर्ण पायांमध्ये ना हे ब्लड सर्क्युलेशन खूप छान होणार आहे. पाय जे खूप दुखतात ना चालल्यावरती, जास्त तुम्ही चालायला गेलात की खूप दुखतात, ह्या पोटऱ्या खूप दुखतात रात्रीच्या, हा सगळा त्रास कमी होईल, करून बघा. आता इथे आपण हा सेम व्यायाम आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, पुन्हा पायांच्या टाचावरती उचलायचे, पुन्हा हात खाली, पुन्हा वरती श्वास घेतला. बघा किती छान व्यायाम आहे, जमणार आहे, सगळ्यांना जमणार आहे. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचंय. पूर्ण पाय स्ट्रेच करायचे, जेवढे होत आहेत तेवढे. आता होणार नाही, समजा खूप जास्त वजन आहे, होत नाहीये किंवा खूप वय आहे, सुरुवातीलाच करताय, असा सपोर्ट घ्या आणि करा, चालेल. हा, हात वरती करा. 1 2. चालेल, करण्याचा प्रयत्न करा, होणार आहे. आता ही एक्सरसाइज झाली की आपण नंतर नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा आणि आपला उजवा हात आपल्याला वरती उचलायचा आहे. आपण ज्या वेळेला हात वरती उचलतो, थोडासा डान्स प्रकारेच आहे, काय करायचं, हात वरती उचलतो तेव्हा कमरेचा भाग आपल्याला ह्या साईडला, डाव्या साईडला घेऊन जायचा. बघा, 1 2 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. किती इझी आहे, जमणार आहे. हा हात वरती घेताय तेव्हा कमरेला फक्त आपल्याला डाव्या साईडला घेऊन जायचंय. पुन्हा हा हात खाली ठेवायचा आहे, उजव्या साईडला कंबर गेली. लक्ष ठेवा, व्यवस्थित करा. दररोज तुम्हाला काय करायचंय, काउंटिंग वाढवायचंय, 40-40 वेळा करायचंय. हा सुरुवातीला 10 करा, 20 करा. आता नेक्स्ट एक्सरसाइज म्हणणार आहोत, ही पण खूप छान आणि एकदम सोपी एक्सरसाइज आहे. आता इथे तुम्हाला माझे पाय व्यवस्थित दिसत नसतील, पण तुम्हाला मी व्यवस्थित सांगते, समजून घ्या. काय करायचंय, पाय असे तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे एकत्र आणि तुम्हाला हात ज्या वेळेला आपण वरती घेणार त्यावेळेला आपला उजवा पाय आपल्याला पाठीमागे घ्यायचा आहे. जेवढा पाठीमागे जातो इझिली बघा, 1 बस, 2 बस, 3 4 5 6 7, हात पूर्ण वरती सरळ स्ट्रेच कर, 8 9 10 10 9. खूप सोपा व्यायाम आहे, सगळ्यांना जमणार आहे. कितीही पाय दुखत असू द्या, कितीही जास्त वय असू द्या, इझिली करणार हा. सुरुवातीला सावकाश करा ना, 1 हा 2, हळूहळू तुम्हाला असा स्पीड वाढवायचा आहे, बस. प्रॅक्टिस होईल त्याच्यानंतर स्पीड वाढवायचं आहे. सुरुवातीलाच घाई करू नका. एक शेवटची एक्सरसाइज सांगणार आहे, ही सुद्धा खूप छान आणि एकदम सोपी आहे, सगळ्यांना जमणार आहे. आता इथे काय करायचंय बघा, दोन्ही पाय असे स्ट्रेच करायचे हा, आणि दोन्ही हात आपल्या फक्त आपल्या मांड्यांवरती ठेवायचे आहेत. एवढा एकदम सोपा व्यायाम आहे ना, कोणीही करू शकतं. बघा, पाठ दुखी असू दे, कंबर दुखी असू दे, गुडघे दुखी असू दे, काहीही असू दे, काय करायचंय, उजव्या साईडला आपला हात आपल्याला खाली घेत जायचा आहे. बघा, पूर्ण स्ट्रेच जेवढा होतोय तेवढा, बस इथेपर्यंत आला, बस 1, पुन्हा डाव्या साईडला 2, हात सरळ ठेवा, हात पूर्ण मांड्यांना असा घासून म्हणजे पूर्ण टच होऊन आला पाहिजे. 3 4 5 6 7 8 9 10. बघा किती सोप्या पद्धतीने करत आहे, काहीही करायचं नाहीये, नाही धावायचंय, नाही उड्या मारायच्या आहे, काही नाही. सुरुवात तर करा. बघा, यामुळे पूर्ण तुमच्या कमरेवरती स्ट्रेचिंग येते, पाठीवरती स्ट्रेचिंग येते.
हां, अँड रिलॅक्स. हळूहळू प्रॅक्टिस झाली की थोडासा स्पीड वाढवायचा आहे, बस. सगळेजण करू शकणार आहात, सगळे, लहानांपासून मोठ्यांपासून सगळेजण. एवढे सोपे व्यायाम मी तुम्हाला सांगितलेले आहेत. दररोज करा, घरगुती जेवण जेवा, घरात जे बनतं तेच जेवायचं आहे, पोषणमध्ये जेवा, पाणी सर्वात जास्त प्या, चांगली झोप घ्यायची आहे 7-8 तासाची, सकाळी लवकर उठायचं आहे. आणि जेवणाच्या जे तुमचं जेवण आहे त्या जेवणाच्या प्लेटमध्ये तुम्हाला कार्ब्स, प्रोटीन, फायबर, म्हणजे तुम्ही जी चपाती खाताय ती एक असली पाहिजे किंवा भाकरी असेल तर ती एक ठेवा, चपाती 2 असतील छोट्या साईजच्या चालेल. आणि त्यासोबत तुम्हाला भाजी ज्यामध्ये प्रोटीन आहे ती असली पाहिजे. आणि हे फायबर म्हणजे तुम्हाला काय तर सॅलाड असला पाहिजे, काकडी, गाजर जे आवडत असेल ते. हा तुमचा पूर्ण मील कंप्लीट होणार आहे. बस, तळलेले पदार्थ बाहेरचे बंद करा, साखर, मैदा ह्या सगळ्या गोष्टी कमी करा, बाहेरचे कोल्ड्रिंक्स बिल्ड्रिंक्स सगळं बंद करायचं आहे. वजन कसं आपोआप एकदम पटापट कमी होतं की नाही ते बघा, करून बघा, स्वतःला चॅलेंज द्या. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कुठून व्हिडिओ पाहताय कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.